नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन फुलांची संख्या वाढवण्यासाठी दुसरी फवारणी आपण कोणती केली पाहिजे? आपलं पीक ज्यावेळेस 40 ते 45 दिवसांचं असतं त्यावेळेस आपल्याला दुसरी फवारणी घेणं गरजेचं आहे. ज्यावेळी सोयाबीन पिकाला फुलांची सुरुवात होते त्यावेळी आपण फुलांची संख्या वाढवण्यासाठी फवारणी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीच्या माध्यमातून आपल्या सोयाबीन पिकाला भरपूर फुलं तर लागणार आहेत, त्याबरोबर आपण या ठिकाणी कीटकनाशकसुद्धा मिक्स करून फवारणी करणार आहोत. त्याचबरोबर एखादं बुरशीनाशक मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीच्या माध्यमातून आपल्या सोयाबीन पिकाला भरपूर फुलं लागतील आणि फुलं गळणार नाहीत. त्याचबरोबर प्रत्येक फुलाचं शेंगेमध्ये रूपांतर होईल. त्या माध्यमातून आपल्याला भरघोस उत्पन्न मिळण्यासाठी मदत होईल. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक ज्यावेळेस 40 ते 45 दिवसाचं होतं त्यावेळेस आपल्याला फुलवाढीसाठी सोयाबीन पिकाला फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, भरपूर फुलं वाढण्यासाठी आपण या ठिकाणी टॉनिक म्हणून टाटा बहार हे या ठिकाणी वापर करू शकता. 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण फवारणी करू शकता. याच्या माध्यमातून आपल्या सोयाबीन पिकाला भरपूर फुलं वाढणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर टाटा बहार उपलब्ध नाही झालं तर आपण या ठिकाणी ॲम्बिशन हे बायर कंपनीचं टॉनिक घेऊ शकता. याची सुद्धा 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. हे सुद्धा फुलं वाढण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं कार्य करतं. टाटा बहार किंवा बायर कंपनीचं ॲम्बिशन यापैकी कोणतंही एक जे आपल्याला योग्य वाटेल ते टॉनिक आपण या ठिकाणी सोयाबीनची फुलं वाढण्यासाठी वापर करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाची अनावश्यक वाढ झालेली आहे, वाढ थांबवून जास्त फुटवा निघावा, जास्त फुलं निघावी यासाठी आपण या ठिकाणी कल्टार 5 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर अळीचा अटॅकसुद्धा सुरू झालेला असतो. अळीची अंडी असतात, लहान अळ्या सुरू झालेल्या असतात. याचं जीवनचक्र खंडित व्हावं, तिथंच थांबावं, पुढं वाढू नये. यावेळी आपण या ठिकाणी जर आपल्या सोयाबीन पिकाला फुलं अजून सुरू झालेली नसतील, 2, 1, 4-5% जर फुलं असतील तर या ठिकाणी आपण प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, फुलं सुरू झालेली आहेत, फुलांच्या अवस्थेत आपल्याला फवारणी घ्यायची आहे फुलवाढीसाठी. तर यावेळी आपण कीटकनाशक म्हणून प्रोक्लेम हे 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, प्रोक्लेमच्या पुढची रेंज जर पाहिली तर सिंजंटा कंपनीचं इव्हिसंट हे कीटकनाशक आपण या ठिकाणी वापर करू शकता. जास्त जर अळीचा अटॅक असेल तर इव्हिसंट हे कीटकनाशक आपण या ठिकाणी वापर करू शकता. यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 5% अधिक लुफेन्युरॉन 40% WG म्हणजेच वेटेबल ग्रॅन्युअल. शेतकरी मित्रांनो, हे 3 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापर करायचा आहे. 30 ते 40 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याची आपण फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर असेल, प्रोक्लेम असेल किंवा सिंजेंटा कंपनीचं इव्हिसंट हे कीटकनाशक, ही तीनही कीटकनाशकं आळ्याच्या सर्व टप्प्यावर कार्य करतात. अंडीनाशक म्हणून कार्य करतात, लहान आळ्यांना खतम करतात, त्याचबरोबर मोठ्या आळ्यांना सुद्धा याच्या माध्यमातून नियंत्रण करू शकता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बुरशीनाशक घेत असताना सुमिटोमो कंपनीचं हरू हे बुरशीनाशक घेऊ शकता. यामध्ये सल्फर अधिक टेबुकोनॅझोल हे दोन घटक आहेत. सल्फरच्या माध्यमातून आपल्या सोयाबीन पिकामध्ये तेलाचं प्रमाण वाढण्याचं काम होत असतं. दाणा टपोरा होतो, आपल्याला एकूणच उत्पादन चांगलं मिळतं. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं फवारणी नियोजन करून पहा, आपल्याला 100% खूप चांगली आपल्या सोयाबीन पिकाला फुलं लागतील. त्याचबरोबर फुलाचं हे शेंगेमध्ये रूपांतर होईल, त्याचबरोबर टपोरा दाण्यासाठी मदत होईल. याच माध्यमातून आपल्याला भरपूर उत्पन्न घेण्यासाठी मदत मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.